सध्या सबंध भारत देशामध्ये चर्चेला जाणारा विषय म्हणजे निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर नेहमीच विरोधी पक्षातील नेते प्रश्नचिन्ह निर्माण करताना दिसत आहेत. मग ते सत्याच्या मोर्चात दुबार मतदाराचा मुद्दा असो की राहुल गांधी यांनी उघडकीस केलेला एकाच मतदाराचे नाव बावीस ठिकाणी नोंद केलेला मुद्दा असो, परंतु भारतीय लोकशाहीच्या इतिहासात काही अधिकाऱ्यांची नावं अशी आहेत जी धाडस आणि निर्भयतेची गाथा सांगतात. बारा डिसेंबर एकोणीसशे नव्वद ते अकरा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव या काळात एका व्यक्तीने भारताच्या निवडणूक आयोगाला एक अशी ताकद दिली जी यापूर्वी कधीही पाहिली गेली नाही. ते होते टी एन शेषन, भारतातील सर्वात शक्तिशाली निवडणूक आयुक्त. नमस्कार, मी प्रदीप मडके आणि आपण पाहत आहात BrainKatta. शेषन यांच्या कठोर आणि शिस्तबद्ध कार्यशैलीमुळे ते राजकारण्यांमध्ये इतके प्रसिद्ध झाले होते की त्यांच्याबद्दल असं म्हटलं जाई की नेते एकतर देवाला घाबरतात किंवा शेषन यांना. त्यांचा प्रसिद्ध डायलॉग होता, I eat politicians for breakfast, मी राजकारण्यांना न्याहारीसाठी खातो. शेषन यांचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे बत्तीस साली तामिळनाडूतील तिरुनेल्लई येथे झाला. ते एकोणीसशे पंचावन्न बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवा अर्थात I A S अधिकारी होते. मद्रास ख्रिश्चन कॉलेजमध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी हार्वर्ड विद्यापीठातून फेलोशिप मिळवली. आपल्या प्रशासकीय कारकिर्दीच्या सुरुवातीला ते मदुराईचे जिल्हाधिकारी होते. हिंदी भाषेच्या आंदोलनात त्यांनी नजरकैदेत असलेल्या काश्मीरचे नेते शेख अब्दुल्ला यांनाही नियमांचं पालन करण्यास भाग पाडलं आणि पुढे ते पंतप्रधानांचे सुरक्षा सचिव म्हणून काम करताना राजीव गांधींच्या जवळ आले. एकदा त्यांना संशय आल्याने त्यांनी राजीव गांधींच्या तोंडून बिस्किट काढून घेतले होते, कारण पंतप्रधानांनी कोणतीही गोष्ट चाचणीशिवाय खाऊ नये यावर त्यांची कठोर निष्ठा होती. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ते भारताचे अठरावे कॅबिनेट सचिव बनले, जे प्रशासकीय सेवेतील सर्वोच्च पद आहे. जरी निवडणूक आयोग एक स्वायत्त संस्था असली तरी एकोणीसशे नव्वदमध्ये टी एन शेषन मुख्य निवडणूक आयुक्त बनण्यापूर्वी निवडणूक आयोगाला दात नसलेला वाघ असं म्हटलं जाई. परंतु आपल्या सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी निवडणूक आयोग दात नसलेला वाघ नसून तो एक बब्बर शेर आहे असं दाखवून दिलं. मतदानातील बोगसगिरी आणि गैरप्रकार थांबवण्यासाठी त्यांनी सर्वात महत्त्वाची सुधारणा केली, ते म्हणजे फोटो ओळखपत्र, ज्याला आपण इलेक्ट्रल फोटो आयडेंटिटी कार्ड अर्थात इपिक कार्ड असं म्हणतो. परंतु सरकारनं त्यांच्या या मागणीला प्रतिसाद दिला नाही, म्हणून टी एन शेषन यांनी दोन ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव रोजी एक आदेश जारी केला की एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव नंतर ओळखपत्र दिल्याशिवाय कोणतीही निवडणूक होणार नाही. त्यांच्या या धाडसी भूमिकेमुळे सरकारला ओळखपत्र जारी करणं भाग पडलं आणि वीस लाख बोगस मतदारांवरती याचं नियंत्रण आलं. निवडणूक निवडणूक खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी ऐतिहासिक पाऊल उचललं. त्यांनी उमेदवारांच्या निवडणूक खर्चावर कठोर मर्यादा घातल्या आणि खर्चाचा अचूक हिशोब ठेवणं अनिवार्य केलं. खर्चावर नजर ठेवण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय कर विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती केली. याचा परिणाम असा झाला की खर्चाचा हिशोब न देणाऱ्या सुमारे चौदाशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना तीन वर्षासाठी अपात्र घोषित करण्यात आलं. शेषन यांनी आचारसंहितेची देखील कठोर अंमलबजावणी केली. त्यांनी दारू, पैसे वाटप आणि मतदारांना धमकावणे यावर पूर्णपणे बंदी घातली. निवडणूक प्रचारासाठी धार्मिक स्थळांचा वापर करण्यावर देखील त्यांनी पूर्णपणे बंदी घातली. मतदान केंद्रे स्थानिक गुंडांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी त्यांनी प्रत्येक बूथवर केंद्रीय पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक केली. त्यांना कायद्याने मिळालेल्या अधिकाराचा वापर करून अनेक राज्यामध्ये हिंसाचार आणि गैरप्रकार आढळल्यास त्यांनी निवडणुका तात्काळ रद्द केल्या किंवा पुढे ढकलल्या. एकोणीसशे नव्वद पूर्वी निवडणुका बहुतांशी एकाच दिवशी पार पडायच्या, ज्यामुळे गोंधळ आणि हिंसाचाराला मोठा वाव मिळायचा. शेषन यांनी अनेक टप्प्यांमध्ये निवडणुका घेण्याची पद्धत सुरू केली. बिहार विधानसभा निवडणूक एकोणीसशे पंच्याण्णवपासून त्यांनी ही पद्धत लागू केली, ज्यामुळे सुरक्षा दलांना प्रत्येक बूथवर बारकाईनं लक्ष देणं शक्य झालं. शेषन यांनी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही नेत्याला सोडलं नाही, मग तो पंतप्रधान असो किंवा मुख्यमंत्री. पश्चिम बंगालची राज्यसभा निवडणूक थांबवल्यामुळे मुख्यमंत्री ज्योती बसू यांनी शेषन यांच्यावर टीका केली. तर एकोणीसशे पंच्याण्णवच्या बिहार विधानसभा निवडणुकीत गोंधळ आणि हिंसाचारामुळे त्यांनी अनेक वेळा निवडणुकांच्या तारखा बदलल्या आणि राज्यात पहिल्यांदाच शांततेत निवडणूक पार पडली. यामुळे नाराज झालेल्या लालू यादव यांनी शेषन विरुद्ध नेशन या अशा पद्धतीची घोषणा केली. तत्कालीन कायदा मंत्री भास्कर रेड्डी यांनी शेषन यांच्यावर सहकार्य न करण्याची टीका केली. यावर शेषन यांचं प्रसिद्ध वाक्य होतं, निवडणूक आयोग ही काही सहकारी संस्था नाही. त्यांनी थेट पंतप्रधानांना सांगितले, जर मंत्र्यांचे असे वर्तन राहिले तर त्यांच्यासोबत काम करणं मला शक्य होणार नाही. याचा परिणाम असा झाला की कायदा मंत्रालयाकडून शेषन यांना माफीनामा आला. शेषन यांच्या कार्यपद्धतीने घाबरून गेलेले राजकारणी एकत्र आले व एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सरकारने कायद्यात बदल करून दोन अतिरिक्त निवडणूक आयुक्तांची एम एस गिल आणि जी व्ही कृष्णमूर्ती यांची नेमणूक केली, ज्यामुळे मुख्य निवडणूक आयुक्तांचे अधिकार मर्यादित झाले. शेषन यांना भारतात निवडणूक सुधारणांचे जनक मानले जाते. त्यांनी सामान्य नागरिकांना मतदानाचे आणि लोकशाहीचे महत्त्व समजावून सांगितले आणि लोकांना निडरपणे मतदान करण्यासाठी जागरूक केले. निवृत्तीनंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये शेषन यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी रॅमन मॅगसेसे पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला.
दहा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांचं निधन झालं. टी एन शेषन यांच्या कामामुळे निवडणूक आयोगाचे पद एका गुमनामीच्या अवस्थेतून बाहेर पडून राष्ट्रीय स्तरावर केंद्रस्थानी आलं, ज्यामुळे त्यांना भारताच्या लोकशाहीचे खऱ्या अर्थानं रक्षणकर्ता म्हटलं जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.